उद्याच महाराष्ट्रातलं सरकार महाविकास आघाडीचं येणार आहे आणि महाविकास आघाडीचं सरकार येताना मी माझ्या सगळ्या आया बहिणींना इथं सांगेन की आज महाराष्ट्रात आया बहिणी रस्त्यानं शाळेत गेली मुलगी ती सुरक्षित परत येईल की नाही शंका आहे. आमची लाडकी बहीण कुठं गेली तर ती परत येईल का सुरक्षितपणानं ही सामान्य माणसाला चिंता वाटत असते. पैसे फार महत्वाचे नाही आहेत. आमच्या आया बहिणी ज्यावेळी बाहेर जातात आणि संध्याकाळी कामावरून परत येतात त्यावेळी त्यांच्या सुरक्षिततेची महाराष्ट्राचे सरकार गॅरंटी देऊ शकत नाही. बदलापूरमध्ये ज्या घटना झाल्या त्या घटना आणि त्यानंतर एक दोन तीन घटना या प्रचंड धक्कादायक घटना आहेत. आणि त्या घटना एवढ्या गंभीर होत्या की हे महाराष्ट्रात सिद्ध झालेलं आहे की महाराष्ट्र सरकारचं गृह खातं हे महाराष्ट्रातल्या आमच्या लाडक्या बहिणींना सुरक्षितता देऊ शकत नाही. आणि म्हणून मी आपणाला महाविकास आघाडीच्या वतीनं वचन देतो. हे लोक आता जाताना हे आमचे युतीतले लोक कार्यक्रम करतात, काही भाषणात सांगतात की आम्हालाच मत द्या नाहीतर ही योजना बंद होतील. आम्हालाच मत द्या, आम्हाला जर नाही मत दिलं आणि आम्ही गेलो सरकारमधून तर या सगळ्या योजना बंद होतील, अशी भीती आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींना हे सावत्र भाऊ घालायला लागले. सावत्र भावांना माहित नाही की लाडक्या बहिणींना कुठला लाडका भाऊ आहे हे करेक्ट माहिती आहे. त्या फक्त दोन महिन्याची वाट बघताय. मी आमच्या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना हा विश्वास देतो की आमचं सरकार ज्यावेळी येईल तर यांनी ज्या योजना चालू केलेल्या आहेत त्या अधिक चांगल्या पद्धतीनं उत्तम आणि याच्यापेक्षा चांगल्या चालवण्याचं काम महाराष्ट्रात आम्ही सगळे करू.